नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बनवणार आहोत फ्रेश मटारची किंवा हिरव्या वाटाण्याची चमचमीत अशी भाजी. आणि ग्रेव्ही बघून तुम्हाला वाटत असेल की यामध्ये दही किंवा काजूच्या पेस्टचा आपण वापर केलेला असेल, पण अजिबात पण नाही. काजू किंवा दह्याचा वापर न करता याची ग्रेव्ही अतिशय सुंदर अशी बनव बनलेली आहे आणि अप्रतिम ही भाजी लागते. तर तुम्ही देखील ही रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. तर आता सर्वप्रथम आपल्याला या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी दोन मध्यम आकाराचे कांदे लांब स्लाइसेसमध्ये कट करून घेतलेले आहेत. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो लागणार आहे आपल्याला, अर्धा इंच आलं आणि पाच ते सहा एवढे लसणाचे पाकळ्या लागणार आहेत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं साहित्य मी काढून घेतलेलं आहे आणि याची आपल्याला छान अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपण कांदा टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर आता या ठिकाणी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली होती. कढई आपली चांगली गरम झाली की यामध्ये मी तीन ते चार चमचे एवढं तेल ॲड केलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यावर अर्धा टीस्पून एवढी मोहरी घालायची आहे. अर्धा टीस्पून आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगली फुललं की आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं किंवा प्युरी तयार केलेली होती ती ॲड करायची आणि चांगलं आपल्याला कांदा आणि टोमॅटोचा कच्चेपणा पूर्णपणे निघतो तोपर्यंत हे वाटण छान असं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण कांदा टोमॅटोची कच्चीच प्युरी तयार केलेली आहे. तर आता कांदा टोमॅटोचं हे वाटण पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी अर्धा टीस्पून एवढं मीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून ही प्युरी किंवा वाटण हे पटकन शिजेल. तर आता झाकण बंद करून आपल्याला लो फ्लेमवर आपल्याला हे वाटण चार ते पाच मिनिटापर्यंत छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपली ही प्युरी किंवा वाटण एक खूप छान असं शिजलेलं आहे आणि क्वांटिटी देखील आता आधीपेक्षा कमी झालेली आहे आणि तेल देखील छान सुटलेलं आहे वाटणला. तर आता या ठिकाणी आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहेत. अर्धा टीस्पून एवढी मी हळद घातलेली आहे. एक मोठ्या चमचा एवढा आपल्याला घरगुती लाल तिखट मसाला घालायचा आहे. अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर मी घातलेली आहे. अर्धा टीस्पून धने जिरे पूड आणि अर्धा टीस्पून आपल्याला गरम मसाला पावडर घालायचं आहे आणि पाव चमचा एवढं या ठिकाणी मी आमचूर पावडर ॲड करते. यामुळे आपल्या भाजीला टेस्टी खूप छान येत असते. तर आता हे सगळे सुके मसाले आपल्याला या वाटणमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे सगळे मसाले तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर आता दोन ते तीन मिनिटानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की मसाल्यांना किती छान असं तेल सुटलेलं आहे. मी तीन मिनिटभर आप हे मसाले छान असे या वाटणसोबत परतून घेतलेले होते. तर छान असे मसाले देखील शिजलेले आहेत. आणि आता यामध्ये मी एक वाटी एवढे हिरवे मटार घेतलेले होते किंवा वटाणे घेतलेले होते ते ॲड केलेले आहेत. ते हे आपल्याला या मसाल्यांसोबत छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर आता मसाल्यासोबत मी वटाणे चांगले असे मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. तर मी अर्धा टीस्पून एवढं मीठ ॲड केलेलं आहे, कारण ग्रेव्ही शिजत असताना किंवा वाटण जे आपण जेव्हा तेलामध्ये शिजवलं त्यावेळेस देखील मी थोडं मीठ ॲड केलेलं होतं, त्यामुळे आता मी मीठ अर्धा टीस्पून एवढंच घातलेलं आहे. आणि झाकण लावून एक पाच मिनिटभर मी हे म वाफ काढून घेतलेले आहे, जेणेकरून वाटाण्यांमध्ये मसाले हे छान असे मुरले जातील. तर आता या ठिकाणी अर्धा कप एवढं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला ग ग्रेव्ही जास्त घट्ट पाहिजे किंवा पातळ त्यानुसार तुम्ही करू शकताय. कारण कारण मी या ठिकाणी जास्त पातळ देखील नाही करत आहे, घट्टच थोडी ग्रेव्ही या ठिकाणी ठेवणार आहे. तर झाकण लावून पाणी टाकल्यानंतर तीन ते चार मिनिटभर मी अजूनही ग्रेव्ही छान अशी शिजवून घेतलेली होती. तर आता शेवटी आपल्याला थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि हे सगळं साहित्य परत एकदा पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीला स्ट्रेक्चर किती सुंदर असं आलेलं आहे. आपण दही किंवा काजूचा अजिबातसुद्धा आपण यामध्ये वापर केलेला नाही, फक्त कांदा आणि टोमॅटोची प्युरी वापरूनच आपण हे या ठिकाणी ही भाजी तयार केलेली आहे. आणि जशी हॉटेलमध्ये आपल्याला किंवा ढाब्यावर मिळते तशी चमचमीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. चला तर मग भेटूया नवीन अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.